आपण पाहत आहेत प्रथम चॅनल जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष समाजसेवक तसेच तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निलेश सामरे यांनी आपला निवडणूक कर्ज भरला त्यांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज भरला आहे त्यासाठी निलेश सांबरे हे आपल्या जडपोली येथील आपल्या राहत्या घरातून त्यांच्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन सकाळी लवकरच रवाना झाले होते आजचा हा दिवस निलेश सांबरेसह जिजाऊच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता शहापूर मुरबाड कल्याण भिवंडी तसेच भिवंडी ग्रामीणमधील जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच निलेश सामरे यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती भिवंडीमधील कोंबडपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून जिजाऊ संघटनेचे अधिकृत अपक्ष उमेदवार यांची भव्य रैली अर्थातच ता शक्ती प्रदर्शन पाहायला लोकांना मिळाले भिवंडीतील उपविभागनीय कार्यालयात त्यांच्या उमेदवारी अर्ज निलेश सामरे यांनी भरला आहे घरातून निघत असताना त्यांच्या आईने त्यांची आरती ववळून त्यांना भरपूर आशीर्वाद दिला तसेच त्यांच्यासोबत आई वडिलांचा आशीर्वाद असतोस त्याचसोबत परमेश्वरसुद्धा असतो गेली दहा वर्ष या मतदारसंघात विकास झाला नाही यासाठी सर्व मतदारसंघांनी लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला असून मी हा त्यांचा विश्वास तोडू देणार नाही अशी भावना पत्रकारांशी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे भिवंडी लोकसभा क्षेत्राची परिस्थिती प्रचंड दयनीय आज कुठल्याही राजकीय पक्षाचा उमेदवाराकडून कुठल्याही प्रकारचं काम दहा पंधरा वर्षामध्ये जनतेचं झालेलं नाही आरोग्याबाबत म्हणायचं तर साध्या डोळ्याचं शस्त्रक्रिया करणारे एकही रुग्णालय या मतदारसंघामध्ये नाही इंदिरा गांधी हॉस्पिटलची परिस्थिती बघा कल्याणला गेले तर रुक्मिणी देवीची बघा बदलापूरला गेलं तर तिथल्या सरकारी रुग्णालयाची बघा वाडा शहापूर आणि मुरबाडची बघा अत्यंत दैनावस्थ आहे शिक्षणाबाबत म्हणायचं तर कुठलाही एज्युकेशन ॲप एवढ्या पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये नाही मेडिकल कॉलेज आलेलं नाहीये अशी दुर्दम्य परिस्थिती आहे आय टी पार्क नाहीये इथल्या लुम्स बाबत कुठलाही सकारात्मक निर्णय होत नाहीये जसा सुरतला जसा सुरतला टेक्स्टाईल पार्क आहे त्याप्रमाणे इथेही व्यवस्थित झाला पाहिजे इथे इथेही माणसं राहतात परंतु याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी कुठलाही पक्ष गांभीर्याने बघत नाही त्यामुळं आजची या आजच्या दिवशी मी अपक्ष म्हणून लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि दुसरा भारतीय राष्ट्रीय फॉर्म आहे विशेषतः जे केलं यामध्ये साधारण किती टक्के लोकसंख्या असू शकते शक्ती प्रदर्शन आहे हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आमच्यावर आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही आम्ही सर्वसामान्य निलेश कार्यकर्ता आहे आणि निलेश तांबळे बरोबर त्यांची आई होती बहिणी होत्या सर्व भाची होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते आमच्याकडे नेता वगैरे काही सिस्टम नेते येतात फक्त मोठे मोठे भाषण देऊन निघून जातात आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले भिवंडी मतदारसंघाचा प्रत्येक भूत ना भूत गाव ना गाव बघितले तिथल्या समस्या बघितलेल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील त्याला सांगितले गुणिले दहा करा आपले गुणिले पाच करा तरी पण आम्हाला सहा लाख मत मिळणार जवळजवळ उमेदवारी फायनल झाली होती परंतु मध्ये सुपारी घेऊन बिजाऱ्या मामाचा बळी दिलेला आहे त्यामुळे अडचण निर्माण कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आहेच काही नाही जे होते ते काँग्रेसचे नगरसेवक तिथे पळवले होते जिल्हाध्यक्ष आहे इथला भिवंडीचा तो काँग्रेसचा आहे त्यामुळे स्वतःचं काही अस्तित्व नसल्यामुळे Uh, काँग्रेसच्याकडनं बोलणं चालू आहे आमच्या कदाचित फॉर्म मिळाल असं आम्ही तो करून लढण्याचा स्वागत करू सत्ताधारी आणि विरोधक मुद्द्यांवरती ही नी निवडणूक लढवतात राम मंदिर ही नी निवडणूक तुम्ही नी कुठल्या मुद्द्यावर लढत त्यांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रात काय केलं त्याचा परवाला येणारे लोकप्रतिनिधींना पर पण विचारा सत्ताधाऱ्यांना विचारा आणि तीन तारखेला येणारे सत्ताधाऱ्यांना विचारा की तुम्ही या लोकसभेमध्ये माणसं राहतात तुम्ही जशी बारामती सदरून सपूर्ट केली तसं तुम्ही नागपूर केलं त्याप्रमाणे तुम्ही भिवंडीसाठी काय केलंय भिवंडी लोकसभा क्षेत्रासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रात तर बॅरिस्टर आंदोलना त्रास कोणी दिला हा जग जाहीर आहे या शांताराम भाऊ घोलपाना त्रास कोणी दिला हे जग जाहीर आहे आमच्या विश्वनाथ पाटलांनी परवा मला सांगितलं की मला फसवलं गेलं कोणी फसवलं हे जग जाहीर आहे आमच्या कथोरे साहेबांना पवार पवारांना मंत्रीपद का दिलं गेलं नाही ते तर निष्ठावान होते हे जग जाहीर आहे म्हणजे जाणीवपूर्वक भिवंडी लोकसभेकडे आंधार आणि मुका मतदारसंघ बघून आमच्यावर लादलं जात आहे कुठल्याही प्रकारचं विकासात्मक काम आहे साधी एक लोकल वाढलेली नाहीये कसारा नाही का कर्जत नाही कुठलीही एक लोकल वाढलेली नाही कुठलंही वैद्यकीय क्षेत्र वाढलेलं आहे मी तर म्हणतो मोठमोठी लोकसंख्या बदलापूरला कल्याणला झालेले भिवंडीला झाले तिथे रोजगार निर्मितीचं मी काम करेन शंभर आरोग्य क्लिनिक जिजाऊच्या नावाने तयार करेन आमच्या कुठल्याही बांधवाला मेडिसिन सगळ्या कुठलाही एक रुपया द्यायला आमच्या पिढ्या शिकवण्यासाठी शंभर ठिकाणी आम्ही क्लासेस चालू करू का गरीबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे कोचिंग क्लासेस मिळेल आणि पंचवीस सीबीएसई शाळा ज्यामध्ये दोन महिलांसाठी असतील का महिला फक्त पहिली ज्युनियर के जी पासून मुली शिकतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था निर्माण करू ज्याप्रमाणे इथल्या आमदार खासदारांची माझ्या बरोबर जे स्पर्धक आहेत त्यांच्या त्या, त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची मुलं सिंगाने शिकतात डॉक्टर होतात इंजिनियर होतात त्याप्रमाणे गोरगरीब जनतेचा माझ्या बांधवांचा माझ्या शेतकऱ्याचा माझ्या शेतमजुराचा या भिवंडीतील माझ्या मुस्लिम बांधवांचा माझ्या दुसरा एस सी एसटी बांधवांचा भगिनींची मुलंही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतील आणि आदर्श आमच्याकडे एस सी समाजाचा मुलगा आई वडील नसेल स्वप्नीलपणे नावाचा तरुण आपल्याकडे येतो आणि आयपीएस ऑफिसर म्हणून पश्चिम बंगाल मध्ये नोकरी करतो कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी दीपाली नावाची मुलगी तिला आई वडील लावते तिला उचलून जिजाऊच्या सानिध्यात होते तिला शिक्षण देऊन आज हॉटेल मॅनेजमेंट करून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो मोहिनी भारमल नावाची आदिवासी मुलगी ठाण्याच्या झोपड झोपडपाटीत राहणारे तिची सासू तिला बाळाला सांभाळायला सांगते ज्यावेळेस ती जिजाऊच्या त्या सनिध तिथे दोन्ही भांडी करणारी मुलगी तिला अभ्यास करण्याचा पगार दिला जातो आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी करते अशा आठ हजार विद्यार्थ्यांना नोकरी देणारी जिजाऊ चाळीस लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा देणारी दिजाऊ त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षाने काम केलं असेल तर त्यांनी बोलावं त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा म्हणजे आमच्या या दोन्ही उमेदवारांबरोबर अजिबात स्पर्धा नाही त्यांच्या नेत्यांच्या गावची पोरं आमच्याकडे शिकतात बारामतीची शिकतात नागपूरची शिकतात त्यामुळे त्यांनी आता आदर्श गावा आणि मला वाटतं दोन आणि तीन तारखेचे फॉर्म भरण्याचा रद्द करून आम्हाला बिनसत्ता पाठिंबा द्यावा शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी द्यावा ही दोन्ही राजकीय पक्षांना माझी कळकळीची विनंती आमच्या प्रथम न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा